नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता सत्याचे बाबा त्याला म्हणत असतात, बघ बघ सत्यजित, माझी सून काही कमी नाही आहे. बघितलं ना कसा तिने नट खोलून दाखवला. त्यामुळे इथून पुढे तुझ्या हाताखाली तिला कंपाऊंडर म्हणून कामाला घे बरं का. तेव्हा आता सत्या मात्र मीराकडेच बघू लागतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणतात, अरे हो, तुला मदत करेल ती प्रत्येक कामात, हो की नाही? तेव्हा सत्या म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, लागली मदत तर सांगेन मी, हो इकडे. आता सत्या आता तिथे बसतो स्टूलवरती आणि नट खोलू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्हाला काही हवं आहे का, देव कमी? आता मात्र सत्या म्हणतो, नाही ना गं, लागलं की मी सांगेन तुला. तर आता त्या दोघांना असं एकत्र बघून सुधाकर भाऊ मनाशीच म्हणत असतात, खरंच इथून पुढे कायम असेच बरोबर राहा, खरंच खूप भारी जोडी दिसायली तुम्हा दोघांची, असे ते मनाशीच बोलत असतात. तर इकडे सत्या गाडीची रिपेरिंग करत असताना त्याच्या नाकाला त्या गाडीचं सगळं काळं लागलेलं असतं. आता मात्र ते बघताच मीराला जोरजोरात हसू येऊ लागतं. मीरा खूप हसायला लागते. आता मात्र मीराचं बघताच सत्याचे बाबाही हसू लागतात. आता दोघेही सत्याला खूप हसत असतात. सत्याला मात्र राग येतो. तेव्हा सत्या म्हणतो, ए बाप, हसायला काय झालंय, का हसतोयस तू, आणि धूमकेतू तू का दात काढतेस? तेव्हा आता त्याचे बाबा म्हणू लागतात, अरे सत्या बघ, आरशात जाऊन बघ, तुझ्या नाकाला काय लागले बघ तरी. आता मात्र सत्या लगेच गाडीच्या आरशात डोकावून बघतो तर त्याचं नाक पूर्ण काळं झालेलं असतं. तेव्हा सत्या म्हणतो, अरे बाप, मग तू हसत बसलायस, अरे पुसकी ते काळं लागलेलं, हसतोयस काय? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे बापरे, मी का पुसू, मी कशाला पुसू, तुझी अर्धांगिनी आहे ना, तुझी सोबती, ती पुसेल ना. आता मीरा लगेच आपला पदर पुढे करते आणि सत्याच्या नाकाला लागलेलं काळं पुसणार. तेच ती सुधाकर भाऊंना लाजू लागते. आता ती मागे होते. तेव्हा सुधाकर भाऊ बोलतात, नाही नाही नाही, आपल्याला काही दिसत नाही, मी चाललो आता, मी ना घरातच फेऱ्या मारतो, तुमचं चालू द्या, जे काही चालायचं आहे ना ते चालू द्या, असे म्हणून सुधाकर भाऊ निघून जातात. त्याच वेळेस आता मीरा लगेच आपल्या पदराने सत्याच्या नाकाला लागलेलं काळं पुसत असते. तेवढ्यात एक माणूस येतो. आता तो सत्या आणि मीराकडे बघू लागतो. त्यावर सत्या त्याला म्हणतो, काय आहे? तर आता तो माणूस जाताच मीरा पुन्हा आता त्या नाकाचं सगळं काळं पुसून टाकते. तेव्हा आता सत्य म्हणतो, झालं ना आता, मग जा आता तू तुझं तुझं काम कर जा. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, गाडी रिपेरिंग झाली असेल तर मला सोडा ना मंदिरापर्यंत, प्लीज चला ना. तेव्हा सत्या म्हणतो, नाही नाही, मला इथे भरपूर काम आहे, अजून 5 मिनटं लागतील गाडी रिपेरिंग व्हायला. तेव्हा मीरा म्हणते, हो का, 10 मिनटं चालेल, मी थांबायला तयार आहे, पण चला ना माझ्याबरोबर. आता मात्र सत्या तर मीराकडेच बघू लागतो. तेव्हा तो तिला म्हणू लागतो, हे बघ, रिपेरिंग झाल्यानंतर हा सगळा पसारा आवरून ठेवायचा आहे मला. तेव्हा मीरा म्हणते चालेल, मी वाट बघते तुमची, तुमचं चालू दे निवांत. आता मात्र सत्या तर धूमकेतूकडेच बघत असतो. त्यानंतर मग आता सत्या मीराला घेऊन इकडे मंदिराकडे निघालेला असतो. तर आता त्याच वेळेस रस्त्यात आता चंद्याची गाडी द्यायची असते. मग आता सत्या तिथे मीराला घेऊन येतो. त्याच वेळेस चंद्या म्हणू लागतो, अरे भावा तू गाडी रिपेरिंग केली पण ते पण एवढ्या लवकर. तेव्हा सत्या म्हणतो हो मग किती खटारा करून टाकली होती ती गाडी, आता नीट वापर कर त्या गाडीचा. तेव्हा चंद्या म्हणतो हो हो खरंच भावा बरं झालं तू माझी गाडी रिपेरिंग केली ते. तेव्हा आता लगेच चंद्या म्हणू लागतो, हे बघ तुझ्या गाडीचे किती पैसे झाले रिपेरिंगचे सांग बरं पटकन. तेव्हा सत्या म्हणतो नाही नको, पैसे नको देऊ. तेव्हा चंद्या म्हणू लागतो असं कसं पैसे नको देऊ, एवढी रिपेरिंग केली पैसे तर घ्यावंच लागेल सत्यादा. तेव्हा आता लगेच सत्या म्हणू लागतो ठीक आहे तुम्हाला यातले निम्मे पैसे दे आणि निम्म्या पैशाच्या बदल्यात ना तुम्हाला 4-5 अजून गिराईक आणून दे, म्हणजे कसं माझाही धंदा होईल ना. आता मात्र मीरा लगेच मनाशी म्हणू लागते, तसा माझा नवरा हुशार आहे, पैसे कमवायची निदान इच्छा तरी व्हायला लागली, म्हणजे हा नक्की कामाला लागेल आता, असे आता ती मनाशीच बोलत असते. तेव्हा आता सत्या लगेच म्हणतो ए धूमकेतू तुला जायचं आहे ना, चल बरं मी तुला सोडून येतो चल. तर आता त्याच वेळेस सत्याचं लक्ष जातं, चंद्याची तिथे मोठी फोर व्हीलर गाडी तिथे उभी असते, त्यावर सगळं गबाळ ठेवलेलं असतं, पोतडी वगैरे खूप काही सामान ठेवलेलं असतं. तेव्हा सत्या म्हणतो रे चंद्या ही गाडी कुणाची आणि या गाडीचं असं कपाट का करून ठेवलं आहे? तेव्हा आता चंद्या सांगू लागतो काय सांगतो सत्यादा तुला, सांगूच नको रे बाबा, विचारूसुद्धा नको, या गाडीने इतके खर्च केले ना मला, चांगली वाटली म्हणून घेतली आणि बघ तिचा खटारा झालाय, चालतच नाही आहे ती. तेव्हा आता सत्या लगेच त्या गाडीवरील पोतळे बाजू करू लागतो आणि म्हणतो असं गाडीचं कोणी कपाट करतं का, किती चांगली गाडी आहे. त्याच वेळेस आता सत्या गाडीत जाऊन बसतो आणि म्हणतो काय प्रॉब्लेम आहे या गाडीला नेमकं बघावं लागेल. सत्या आता चावी लावून गाडी चालू करत असतो. आता मात्र गाडीचा आवाज ऐकताच सत्याला गाडीचे प्रॉब्लेम समजू लागतात. मग आता सत्या लगेच गाडीतून खाली उतरतो आणि चंद्याच्या खिशात चावी ठेवतो आणि म्हणतो ए भावा गाडीची चावी म्हणजे लक्ष्मी असते, अशी कुठं पण पडू द्यायची नाही, नीट ठेव. आणि हे बघ मी ही गाडी रिपेरिंग करतो, कारण आपल्याला कसं माणसाला खोकल्यानंतर छाताडाचं असं खोकडं होतं तसं झालं या गाडीचं, तिचं ना छाताड फारच बिघडलं आहे, तू डोसकं नीट केलं पण छाताड नाही केलं, त्यामुळे ती रिपेरिंग करावं लागेल, मग बघ कशी बंगाट चालते ती. तेव्हा आता चंद्या म्हणू लागतो बस का भावा, उगाच तुला डॉक्टर म्हणतात का, बघ गाडीच्या आवाजावरून तुला गाडीचं दुखणं कळतंय. तेव्हा आता मीरा मनाशीच म्हणू लागते खरंच आवाजावरून यांना समजतं की गाडीला काय प्रॉब्लेम येते, अरे बापरे उगाच यांना डॉक्टर म्हणतात का.
मग मीराला लगेच आठवतं, लग्नाआधी एकदा अशीच मीराची मंजी बंद पडलेली असताना मीरा आता गॅरेजवर घेऊन आलेली असते. तेव्हा आता लगेच सत्याचे मित्र तिला म्हणू लागतात, अजून आमचे डॉक्टर आले नाहीत, डॉक्टर आले की लगेच चेकअप होऊन जाईल. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय डॉक्टर? तेव्हा लगेच आता त्याचे मित्र म्हणत असतात, हो OPD garage म्हणजे डॉक्टरच झाला ना इथला. आता मात्र हे सगळे क्षण मीराला आठवत असतात. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, हे बघ चंद्या, मी तुझी ही गाडी रिपेअरिंग करून देतो. तेव्हा चंद्या म्हणू लागतो, नाही रे भावा, आधीच त्या गाडीवरती मी खूप पैसे खर्च केलेत, त्यामुळे ना मला आता ती रिपेअरिंग करायचीच नाही आहे, नको नको, झंझटीच नको. तेव्हा सत्या म्हणतो, अरे पण ऐक ना, चांगली गाडी आहे रे, नीट केली तर चांगली होईल. तेव्हा लगेच आता चंद्या म्हणत असतो, नाही नको रे भाऊ, हे घे तर तुला 500 रुपये तुझ्या रिपेरिंगचे बरं का, आणि मी अजून भरपूर लोकांना सांगतो सत्यादा खरंच खूप चांगल्या गाड्या रिपेअर करतो ते, म्हणजे कसं तुझाही धंदा सुरू राहील. तेव्हा सत्या म्हणतो, हो हो चल. मग आता सत्याचं लगेच लक्ष मीराकडे जातं. अरे बापरे, धूमकेतू तर इथेच उभा आहे, आता तर धूमकेतू भडकणार, मी खूप टाइमपास केला नाही ते. तेव्हा आता सत्या मीराजवळ येतो आणि म्हणतो, तुला जायचं आहे ना, चल मग चल मी सोडतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, खरंच तुम्ही डॉक्टर आहात? अरे बापरे, गाडीच्या आवाजावरून कळतं तुम्हाला तिचं दुखणं? तेव्हा सत्या म्हणतो, हो म्हणजे काय विषय आहे का त्यात? तेव्हा आता मीरा म्हणू लागते, मग तुम्ही सांगा बरं, या गाडीला नीट करण्यासाठी किती नंबरचा पाना लागेल? आता मात्र सत्या म्हणत असतो, अजून असा पाना जन्माला आला नाही हं, ज्यामुळे एखादी गाडी रिपेअर होणार नाही. या सत्याच्या हातून कुठलाही पाना असो, गाडी रिपेअर झालीच पाहिजे. तर आता लगेच मीरा म्हणू लागते, हो का, असं आहे का, मग मला ना वाटतं तुम्ही ही गाडी रिपेअर करूनच दाखवावी, आणि एकदा का रिपेअर झाली की याच गाडीने भाडी करायची, म्हणजे पैसे पण येतील. तेव्हा सत्या म्हणतो, ए धूमकेतू, काय बोलायली तू? तेव्हा आता मीरा म्हणू लागते, हो अहो माणसं इकडनं इकडं पोचवली ना तर किती भारी काम होईल. तेव्हा सत्या म्हणतो, मला पोचते ना एवढंच खूप झालं. आता मीरा म्हणू लागते, काय बोललात? तेव्हा सत्या म्हणतो, नाही गं बाई, चल तुला जायचं आहे ना. त्याच वेळेस आता चंद्याने हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा लगेच मीरा म्हणते, ठीक आहे, नसेल ऐकायचं तर नका ऐकू, पण मी तुम्हाला चॅलेंज देणार आहे, ही गाडी तुम्ही मला रिपेअर करून दाखवाच. तेव्हा सत्या म्हणतो, काय, चल चल चॅलेंज घेतलं तुझं, बघ नाही एका दिवसात ही गाडी नीट करून दाखवली तर नाव सत्या लावणार नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का, मग चालन, बघूया तुम्ही माझं चॅलेंज पूर्ण करता की नाही, मग कळेल तुम्ही डॉक्टर आहात की नाही बरं का. तेव्हा आता सत्या लगेच मीराच्या हातात ते 500 रुपये देतो आणि म्हणतो, धूमकेतू हे घे, तुला सामान घेऊन जायचं आहे ना, आता आपल्या हक्काचं सामान घेऊन जा, ही आपली कमाई आहे बरं का, तू 15 नंबरचा पाना दिला होता ना मला, मग तू पण मदत केली ना, दर हे पैसे घेऊन जा आणि सामान घेऊन ये. तर आता मीरा म्हणते, हो हो. मीराही खूप खुश असते. तेव्हा आता लगेच मीरा रिक्षा थांबवते आणि मंदिराकडे निघालेली असते. तेव्हा आता चंद्याने मीराचं सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा चंद्या सत्याला म्हणू लागतो, अरे भावा, वहिनी बरोबर बोलत होत्या, ही गाडी तू रिपेअर कर आणि तूच ना ती गाडी ना भाडेला लाव, म्हणजे कसं तुला पण धंदा होईल, चार पैसे मिळतील, तशी तुला कामाची गरज आहे ना, कर ना भाडी मग ही गाडी रिपेअरिंग करून. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, तशी आयडिया बरी दिली धूमकेतूने, चालेल, मलाही पैसा हवा आहे ना. आता मात्र सत्या मीराचं चॅलेंज कसं पूर्ण करेल हे आपल्याला बघायला मिळेल. तर इकडे आता मीरा मंदिराकडे आलेली असते. तर आता इथे आल्यानंतर बघते तर मीराच्या आईला खूपच खोकला चढलेला असतो. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, अगं आई, तू औषध घेत नाही का, किती खोकला येतोय. तेव्हा तिची आई म्हणू लागते, नाही गं, औषध घेतलंय, पण ते ना ऑर्डरही नेऊन द्यायची आहे ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघ, तू टेन्शन घेऊ नको, तू इथे बस बरं, औषध घे आणि मधू तू जा कॉलेजला, उशीर होतोय ना, मी देते सगळ्या ऑर्डरी. तेव्हा आता तिची आई म्हणू लागते, हे बघ मीरा, लग्न झाल्यानंतर तू दोन घरं सांभाळते, पण ते घर खूप महत्त्वाचं आहे तुझ्यासाठी, त्यामुळे तू त्याच्याकडेच लक्ष दे, इकडे मी करते ना हळूहळू सगळं काही. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघ, मी बाबांना सांगून आले आई, आणि मी रोज येत जाणार आहे आता तुझ्या मदतीला, त्यामुळे तू काळजी करू नको बरं, मी देते ऑर्डरी. तेव्हा आता मधू म्हणू लागते, बरं झालं ताई तू आली, तू आली ना की असा आधार वाटतो, दादा गेल्यानंतर तुझाच आधार आहे गं, बरं झालं. तर आता मीराची आई लगेच दोघींनाही मिठी मारते. तेव्हा आता इकडे मीरा ऑर्डर घेऊन निघालेली असते. तर आता मीरा सर्वांना ऑर्डर देते. त्याच वेळेस ते काका म्हणू लागतात, अगं मीरा, तू लग्न झाल्यापासून तुझी भेटच झाली नाही, आज तुझं कसं काय येणं झालं? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो काका, आज आई आजारी होती ना म्हणून मी आले. त्याच वेळेस आता तिथून चाललेली निरूपा मीराला दिसते. आता मात्र मीरा मनाशीच म्हणू लागते, आई आई तर पार्वती मावशींकडे गेल्या होत्या ना, इकडे काय करायला? आता मात्र मीरा लगेच निरूपाचा पाठलाग करू लागते. तर बोळी बोळीने आता निरूपा आतमध्ये निघालेली असते. तर आता मीरा ही पिशवी घेऊन तिच्या पाठोपाठ तिचा पाठलाग करत असते. तर इथे निरूपा आता पंकजच्या रूममध्ये आलेली असते. तर आता लगेच मीरा खिडकीजवळ जाऊन आवाज घेण्याचा प्रयत्न करत असते, पण तिला काही आवाज ऐकू येत नाही. तेव्हा मीरा हळूच ती खिडकी लोटते. आता मात्र निरूपा आणि पंकजला मीराने बघितलेलं असतं. तर इथे निरूपाने पंकजसाठी मस्त गरमागरम चिकन बिर्याणी आणलेली असते आणि पंकजही आता जोरदार दिशी ती बिर्याणी खात असतो. आता मात्र हे सगळं चित्र मीराने बघताच मीराला तर धक्काच बसलेला असतो. तेव्हा आता इकडे मित्रांनो, पुढील भागामध्ये घरी आता मुरकुटे काका आलेले असतात. ते आता सुधाकर भाऊंवरती भडकलेले असतात.
त्यांना ते म्हणत असतात, तुम्ही 3 महिन्याचं एक्स्ट्रा भाडं घेतलं तरीही तुम्ही माझ्या बाथरूमचं काम करत नाही आहे. अहो मला खूप त्रास होतो आहे त्याचा, मला काही माहिती नाही, काम झालंच पाहिजे. आता मात्र सुधाकर भाऊंना खूपच राग येतो. तर आता ते काका जातात. सुधाकर भाऊ म्हणत असतात, ही निरूपा पण ना कुठे जाते कुठे नाही काय माहिती, एवढे पैसे घ्यायचेच कशाला लोकांकडनं, आणि घेतले तर त्यांची कामं करायची ना, कुठे नेऊन दिले तेवढे पैसे. त्याच वेळेस मीरा बाहेर येते आणि म्हणते, बाबा मला माहिती आहे आईने ते पैसे कुणाला दिले. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, कुणाला दिलेत निरूपाने ते पैसे, सांग पटकन मीरा. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुमच्या मुलाला, तुमच्या मुलाला म्हणजे पंकजला. आता मात्र सुधाकर भाऊंना धक्काच बसतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.